पाहता Bhagirath Raja twenty four.
Gangaon जवळा शेतशिवारात वाघाचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. आर्णी गणेश एकंडवार. आर्णी तालुक्यातील जवळा येथे राष्ट्रीय महामार्ग नागपूर तुळजापूर येथील गुरुनानक ढाब्यांजीक तयाजवळ एका इसमास आढळला वाघ. काल दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेसात वाजताच्या दरम्यान वाघ आढळल्याने गणगाव जवळा परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे वनविभाग कर्मचाऱ्यांचे वाहन गावोगावी फिरून जनतेला सतर्कतेचा इशारा देत आहे.
गणगाव येथील सर्व गावकरी बांधवांना सूचित करण्यात येते की आपल्या परिसरामध्ये पट्टेदार वाघाचं वास्तव्य आढळलेलं आहे. सध्या सोयाबीन सोंगणीचा हंगाम असल्याने आपण सगळे शेतमजूर शेतामध्ये काम करत आहे, तेव्हा मुकाट्याने गुपचूपमध्ये काम न करता कळपाने जास्त संख्या मजुराची ठेवून मोबाईलचे गाणे वाजत एकमेकाशी बोलत म्हणजे त्या वाघाला इथं आपण असल्याची जाणीव करून देणे गरजेचे आहे. एकट्या दुकट्याने शेतामध्ये जाणे, गवताच्या भाऱ्यासाठी जाणे टाळावे. शक्यतोवर सोबत कोणी घेऊन जाणे, मोबाईलमध्ये गाणे वाजवत जाणे, चाळ करत जाणे. रात्रीच्या वेळेला जागलीला जाताना सुद्धा एकटे डु-, दुकटे जाणे टाळा. आणि शेतामध्ये रावटीवर कोणाचे पाळीव जनावर असेल तर ते सुद्धा तिथे ठेवू नका. वाघ आढळल्यास किंवा वाघाकडून कुठल्याही प्रकारची पशुहानी झालेली आढळल्यास नजीकच्या वनाधिकाऱ्याला किंवा गावातील सरपंच, पोलीस पाटील इत्यादी लोकांना त्वरित कळवा, जेणेकरून वन